जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप मनापासून स्वागत. तर मी आज गवारच्या शेंगा बनवणार आहे. तर सुक्या मस्त डब्यासाठी आपण बनवू शकतो अशा. तर चला, इथे मी गवार घेतली आणि गवार अशी मस्तपैकी खोडून घेतलेली आहे. तर गवार स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि त्यासाठी इथे टॅमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण, कांदा, तर आपल्या घरच्या साहित्यामध्ये खूप मस्त अशी चटपटीत गवाराच्या शेंगांची भाजी बनवणार आहे. तर इथे मी एका कढईमध्ये गवार घातलेली आहे, कारण गवार मी धुवून घेतली आणि आता पाणी तेल न घालता अशी भाजून घेणार आहे. म्हणजे परतून घ्यायची आपल्याला अशी गवार आणि जे पाणी आहे ना आपलं गवारमधलं सर्व काढून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. तर गवार मस्त असा भाजून घ्यायचा आपल्याला कढईमध्ये, कारण आपल्याला न शिजवता करायची आणि न पाणी घालता गवारची भाजी मस्त लागते भाजी. तर थोडं तेल घातले मी आणि आता थोडं तेल घातल्यानंतर परत एकदा असं मस्त भाजून घेते मी तेलामध्ये. बघा, खूप छान झाल्या आपल्या गवाराच्या शेंगा मस्त 1-1.5 मिनटं तरी अशा भाजून घेतल्या. आता त्याच कढईमध्ये इथे मी जिरं, राई मस्त अशी तडतडली, कांदा घालून घेतला, टॅमॅटो घालून घेतला. कांदा टॅमॅटो मस्त परतून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता. आता तेलामध्ये मस्तपैकी असं परतून घेऊया. बघा, छान आपला कांदा वगैरे असं टॅमॅटो. आता मसाले घालूया. किचन किंग मसाला, गरम मसाला, 2 प्रकारचे लाल मसाले, हळद आणि धना पावडर. आता हे मसाले आवडीनुसार आपण घालायचे आहेत. तर मैत्रिणींनो, मसाले कुठलेही घाला, पण आपल्या भाजीला टेस्ट यायला पाहिजे मसाल्यांनी. तर जो मी किचन किंग मसाला घातलेला आहे त्याच्याने खूपच भारी आपली भाजी लागणार. आणि खूपच आता मसाले जसे तळले तसं सुगंधही खूप छान येत आहे मसाल्यांचा. तर तुम्ही पण ट्राय करून बघा. तर खूप छान लागते किचन किंग मसाला घालून. आता आपण जी गवार भाजलेली होती तर ती घालून घेऊया. आणि काही वेळ लागत नाही ही भाजी व्हायला, झटपट होते. तर तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला ही भाजी सुकी बनवू शकता वाफेवरची. या भाजीला पाणी अजिबात लागत नाही आणि खूपच टेस्टी लागते.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छान परतवून घेऊया आता आपण. पाहू शकता तुम्ही, कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून आता मस्तपैकी आपण परतून घेऊया ही भाजी. तर तुम्ही गवार कुठल्याही पद्धतीने बनवला तरी भारीच लागतो. तर ही या पद्धतीने एकदा बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. न खाणारेसुद्धा खातील. आता इथे 2 मिनटं करता मी झाकण ठेवते. 2 मिनिटांनी आपल्याला या भाजीला वाफ दिलेली आहे, मस्त झालेली आहे सुकी. आता या भाजीमध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे मैत्रिणींनो. तर इथे मी पोह्या खायचे 2 चमचे असे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. बघा, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकता. आता मस्तपैकी आपण परतून घेऊया शेंगदाण्याचा कूट घालून. पाहू शकता तुम्ही मस्त. तर आता भाजी आपली 2 मिनटं झाकून ठेवायची आहे आणि झाली तयार. तर मैत्रिणींनो, इथे मी कळण्याची भाकर बनवलेली आहे, मस्त तिखट मीठ घालून कळण्याची भाकर आणि मग आपली गवारची ही सुकी भाजी खूपच मस्त, खूपच भारी लागते. तर चला मैत्रिणींनो, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. तर माझी ही रेसिपी पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.